हा.
हा ऊस फाळायचा हे बा हे का हे पा हे पा हे पा काय ऊस तोडा काय करावा जेसीबीनं तोडावा मला असं वाटायला आता हे पा
हे कशा कशामुळे झालं हे सगळं?
पाचट नाही साळाची गाय हा नदीनं पूर आला इथे भरपूर पाऊस आलता इथे पूर आलता आता याला पाचट तर राहिली ना तीन वेळ जळला आता चौथी वेळ चालू येते पा तिकडे धुप्पन निघाले पा दाखवा तिकडे न्यूजवाल्यांना दाखवा हे कसा ऊस तोडायचा सांगा आता फड मालक म्हणाले ट्रॅक्टर मालक म्हणाले तोडा काय नाही आता तुटतंय म्हणले हे हे बुड कुठे बुड इथं?
कशामुळे झालं? हा हा हा. हा हे. हम्म. फड फड बघून घ्यायचा ना.
दाखवा दाखवा तुम्ही दाखवा इथं बुड आहे आहे
मालक उभेच आहेत म्हणा माग.
ओ हे बोल.
केन तोड is not possible हे फड आमचे ट्रॅक्टर मालक आहेत पहा सर ते सुद्धा तोड लपवायला काय ऊस तोडा सर सांगा
तिकडे काम करायले.
आणि आमचा कोट हे
ही गरिबाची चेष्टा आहे का नाही सांगा आता
हे बघा हे
हे पोट मुकदम.
हे पोट बघा
ह्या याला ऊस घेतला बघा कम से कम हजार दोन हजार रुपये द्या पाहिजे एक एका ट्रिपला
दोन दिवस एका ट्रिपला इकडे.
किती रे ते?
इकडे दाखवू रे असा ऊस तोडा म्हणायला आमचा मुकादम नाही तर कारखान्यामध्ये टाकेल हा ऊस तोडा नाही तर कारखान्यामध्ये टाकेल मग काय तोडा ऊस सांगा ते मुकादमाचं बी आता.
दोनशे मध्ये तो आहे.
पहा हे पहा काय आहे काय आम्हाला रोजंदारी पडणार आहे हे आमच्या बापान धंदा नाही शिकवला सर असा बापाने पुरा खानदानी नाही केला आम्ही कस तरी आलतो ते आता लॉकडाऊनमुळे काय हा ऊस ऊस आहे सर कसं तोडा नाही तर कारखान्याला टाकणार आहेत पैसा आमचा पै कसा फिटणार सांगा सर कुठून द्यायचा हा पै आम्ही
बापानं धंदा नाही.
भाकरी पुरते काम होईना.
बस सर कॅमेरा ऑफ.